इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते विविध गणेशोत्सव मंडळांच्या गणरायाचं मनोभावे पूजन करण्यात आलं.
सोलापूर शहर परिसरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून विविध गणेशोत्सव मंडळांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन देखील करण्यात येत आहे. दरम्यान गुरुवारी इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी विविध गणेशोत्सव मंडळांच्या गणरायाचं पूजन करण्यात आलं. मानाचा गणपती गवळी वस्ती तालीम संघाच्या गणरायाचं पूजन समाधान वाघमोडे तसंच बी आर न्यूज चॅनलचे संचालक संपादक मनीष केत यांच्या हस्ते मनोभावे करण्यात आलं. यावेळी आरतीही करण्यात आली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तू गौरी पुत्रा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, संकष्टी लावावे गिरवावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
या प्रसंगी समर्थ ॲड्सचे संचालक संतोष उदगिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर या मान्यवरांचा मंडळाच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक महादेव गवळी, उत्सवाध्यक्ष महेश चव्हाण, हेमंत पिंगळे, श्याम गांगुर्डे, लहू गायकवाड, सुनील कदम, बाळू घुले, शेखर कवठेकर, विष्णू जगताप, विजू घुले, बबलू जगताप, अरविंद गवळी, संदीप काशीद, प्रशांत भगरे, औदुंबर बुवा जगताप, बाळू गवळी, रमेश एमगार, सूरज काशीद, बबलू जगताप, अरविंद गवळी, प्रशांत साळुंखे, अरुण घुले, वैभव जगताप, अजय निंबाळकर, अमोल कामाने, दिनेश जगताप, प्रभाकर जगताप, प्रशांत भगरे, वैभव जगताप, मृत्युंजय गवळी, गुरु बेंद्रे, गोट्या बेंद्रे, गुरु खटके, ब्रह्मदेव खटके, नारायण बचुटे, साजिद पटेल तसंच इतर पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान सलगर वस्ती इथल्या जय मल्हार गणेश मित्र मंडळाच्या श्री गणरायाचं पूजनही इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात करण्यात आलं. त्यानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाच्या वतीनं त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक सुरेश वाकसे, अध्यक्ष अनिकेत काळे, उपाध्यक्ष महादेव खरात, प्रदीप राजपूत, सदस्य राकेश वाकसे, लखन चोरमुले, पृथ्वीराज वाकसे, सकलेन शेख, ऋषिकेश वाकसे, नितीन खांडेकर, भगवान खोईकर, इक्बाल शेख, अमोल वाकसे, लक्ष्मण चोरमुले, रोहन रोडगे, यश वाकसे, सावन वाकसे, महेश शिंदे, नय्यूम शेख, आरिफ मुजावर, सचिन वाकसे, आदित्य चोरमुले, कृष्णा थोरात, सनी वाकसे, सुमित सुरवसे, राज चोरमुले, ऋषिकेश कोकाटे, कृष्णा सुसलादे, पवन वाकसे, आदित्य लोखंडे आदींची उपस्थिती होती. मंडळाच्या वतीनं सादर करण्यात आलेला देखावा हा सर्वांना भावणारा आणि सर्वांची दाद मिळवणारा ठरला. दरम्यान गेंटल टॉकीज तुकाराम चौक इथल्या साक्षात तरुण मंडळाच्या श्री गणरायाचं पूजन देखील चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
समर्पयामि. तद्भवे अक्षतानि समर्पयामि. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओम श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दरम्यान मंडळाच्या वतीनं त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बंटी गायकवाड, सागर जाधव, बालाजी दासरी, प्रकाश पासकंटी, गोपाळ चिलका, किशोर मोरे, गजेंद्र जाधव, अमोल मोरेश्वर, प्रशांत नागणकेरी आदींची उपस्थिती होती. मंडळाच्या वतीनं चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचे मनापासून आभार मानण्यात आले.